नाही, मला वाटतं राज साहेबांनी कधी संगमनेरला दौरा केला नसावा. मी त्यांना विनंती करेल की आपण संगमनेर तालुक्यातून दौरा करा. जो कौल संगमनेरच्या मतदारांनी दिलेला आहे तो कुठल्याही मशीनमुळे नाही, पण संगमनेरला विकासाच्या वाटचालाकडे नेण्याच्या दृष्टिकोनातून आणि जे आश्वासनं आजपर्यंत दिले गेले, त्यांच्या भावनेची जी अवहेलना झाली, त्याचं रूपांतर या मतातून आपल्याला दिसलेलं आहे. आणि म्हणून त्यांचं हे वाक्य हे संगमनेर मतदारसंघाच्या मतदारांचा अपमान करण्यासारखं वक्तव्य आहे. ते जेव्हा संगमनेरला येतील, मला पूर्णपणे विश्वास आहे की त्यांना तिथली परिस्थिती दिसून मग त्यांना विश्वास पटेल की हा ईव्हीएमचा नाही, सर्वसामान्य गोरगरीब जनते. त्यामुळे एखादा नवा मुद्दा घेऊन त्याचं राजकीय अस्तित्वाचा प्रश्न ज्यांचा निर्माण झालेला आहे, तर त्या मुद्द्याचा वापर करून आपलं राजकीय अस्तित्व कसं स्थिर करता येईल या दृष्टिकोनातून तो कैविलवाना प्रयत्न आहे. महाराष्ट्रामध्ये 3 लाखापेक्षा अधिक लोकसंख्येच्या भागांमध्ये अपर तहसील कार्यालय निर्माण व्हावं अशी एक समिती जुन्या काळात जवळपास मला वाटतं 5-6 वर्षापूर्वी दांगट समिती गठन करण्यात आली होती. त्यांचा अभिप्रायामध्ये हा उल्लेख होता. त्या अनुषंगाने महायुतीच्या सरकारने हा उद्देश केला की आपण हे केलं पाहिजे आणि म्हणून महाराष्ट्रामधून सगळ्या तालुके जिथं जिथं लोकसंख्येचं प्रमाण जास्त आहे अशा अपर तहसीलचे प्रस्ताव मागवले गेले. त्यामध्ये आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नेवासा, अकोले, संगमनेर आणि नाशिक डिव्हिजन, म्हणजे नाशिक डिव्हिजनच्या पूर्ण इतर तालुक्यांमधून, इतर जिल्ह्यांमधून टोटल माझ्या मते 19 प्रस्ताव आले आणि महाराष्ट्राची संख्या काहीतरी 50च्या घरात असेल. अपर तहसील कार्यालय निर्माण होणं म्हणजे काही विभाजन नसतं. तत्कालीन महसूल मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी देखील नगर शहर आणि नगर ग्रामीण असं वेगळं अपर तहसील कार्यालय आपण निर्माण केलं. सिन्नर येथे अपर तहसील कार्यालय निर्माण झालं. अपर तहसील कार्यालय निर्माण हे लोकांच्या सोयीसाठी असतं, याच्यामध्ये कुठल्या तालुक्याचं विभाजन नसतं. पण प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण आणणं, लोकांना चिथवणी देणं, त्याचा उद्रेक निर्माण करणं हे काम अनेक वर्षापासून हे करत आलेले आहेत. दुर्दैवाने लोकांना त्या भावनेशी खेळणं हे अनेक वर्षापासून चाललेलं राजकारण आम्ही बंद केलं. आज जेव्हा आश्वी बुद्रुक अपर तहसील कार्यालयाची निर्मिती झालेली असेल तेव्हा ज्या ज्या तालुक्यांमधल्या गावांना त्याच्यामध्ये समावेश व्हायची इच्छा असेल त्याच गावांना त्याच्यामध्ये घेतलं जाईल. कुठलाही प्रस्ताव अंतिम नाही, हा फक्त प्राथमिक प्रस्ताव होता. त्यामध्ये अनेक बदल होतील आणि माननीय त्या ठिकाणी असलेले आमदार अमोल खताळ जनसामान्यांशी चर्चा करून महसूल मंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांशी चर्चा करून अंतिम निर्णय घेतला जाईल.
विधानसभेतील झालेल्या पराभवानंतर त्याच्या नैराश्यातून बाळासाहेब थोरात या अप्पर तहसील कार्यालयाला विरोध करत आहेत का?
नाही, विरोध हे पहा, पराभव होणं हे काही नवी गोष्ट नाही. पराभव कोणाचाही होऊ शकतो, माझाही झालाय, त्यांचाही झाला. पण पराभवानंतर आत्मचिंतन करून आपण कशामुळे पराभूत झालेलो आहोत याचा विचार विनिमय न करता नवीन नवीन राजकीय वादांना तोंड देणं आणि त्या आधारावर जनतेची दिशाभूल करणं याचा परिणाम अजून येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांच्या दृष्टिकोनातून घातक होईल, एवढंच माझं एक मुलगा या नात्याने सल्ला आहे. नाही, आता नेतृत्व म्हणण्यापेक्षा महायुतीच्या माध्यमातून संगमनेर किंवा फक्त संगमनेरच नाही, अहिल्यानगर जिल्ह्यातल्या प्रत्येक भागामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पूर्ण ताकदीने महायुती लढेल. जिथं समन्वय नसेल तिथं समोर समोर लढू आणि समन्वय नसल्यावर आपण लढल्यानंतर देखील शेवटी जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असतील, नगर परिषद असतील, महानगरपालिका असेल, यामध्ये महायुतीची सत्ता कशी येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आणि त्यासाठी सगळ्यांना बरोबर घेऊन काम करू.